महाबळेश्वरला जाताय तर आरोग्याची काळजी घ्या, कारण घोड्यांच्या विष्ठेमुळे महाबळेश्वरमध्ये रोगराई पसरतीये. घोडेस्वारी करणं हे पर्यटकांचं महाबळेश्वरमध्ये आल्यानंतर विशेष आकर्षण असतं. मात्र याच घोडेस्वारीमुळे स्थानिकांसह पर्यटक सुद्धा आजारांच्या विळख्यामध्ये सापडलेत. घोड्यांच्या विष्ठा वेण्णा तलावाच्या पाण्यात मिसळतीये. Mahabaleshwar पाचगणीला वेण्णा तलावामधूनच पाणी पुरवठा होतो. मात्र ही घोड्यांची विष्ठा पाण्यात मिसळल्यानं या पाण्यामध्ये ई कोलाय, कॉलिफॉर्म, साल्मोनेला सारखे जीवाणू मोठ्या प्रमाणामध्ये आढळलेले आहेत आणि त्यामुळे अतिसार, अन्नविषबाधा, श्वसनाचे तीव्र संसर्ग तसंच टायफॉइड सारखे आजार होतात. पुण्यामधल्या गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्थेनं परीक्षण केलेल्या अहवालामधून ही धक्कादायक बाब निदर्शनास आली आहे.
ई कोलाई आणि एक बॅक्टेरियम म्हणून एक हे असतो, त्याचा जे नसलाच पाहिजे पाण्यामध्ये, ते दोघेही त्या ठिकाणी सापडलेले आहे. आणि त्याच्यामध्ये गोखले इन्स्टिट्यूटची जी स्टडी आहे त्याच्यामध्ये हाही दिसत आहे की मागचे काही वर्षापासून जे पोट संदर्भात जे आरोग्य रोग असतात, जसं की डायरिया, त्याची संख्येमध्ये थोडीशी वाढ दिसत आहे.